श्री स्वामी समर्थ जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे आज आपण जी कथा पाहणार आहोत त्या कथेचं नाव आहे मोहापासून सावध रहा श्री स्वामी समर्थ गणेश सोहनी नावाचा एक अंमलदार होता तो श्रीमंत घराण्याचा होता गावात त्याचं नावलौकिक होतं त्याची पत्नी शारदा देखणी आणि पती पारायण होती त्याला श्रीपाद नावाचा एक गोंडस पुत्र पण होता इतकं सर्व अनुकूल प्रारब्ध असतानाही तो एका सुगंध नावाच्या भाविनीच्या प्रेमात पडला आपल्या संसाराकडे दुर्लक्ष करून तो पूर्णपणे तिच्या प्रेमात गुंतला होता त्याची आई त्याला समजावते तरीही त्याच्यावर काहीही परिणाम होत नाही त्याचा वरिष्ठ अधिकारी पण त्याला समजावतो पण गणेश उलट त्याच्याविषयी उर्मटपणे वागतो खुद्द स्वामी रूपात त्याला समज देतात तरीही तो स्वामी आज्ञा दुमानत नाही त्याच्या ह्या कृष्णकृत्यामुळे श्रीपाद आणि शारदाला लोकाचं नाही नाही ते ऐकावं लागतं पण काहीही झाल्या गणेशवर काहीही परिणाम होत नाही शेवटी गणेशची आई स्वामींकडे गारानं घालते स्वामी त्यांना एक उपाय योजना सांगतात त्याप्रमाणे स्वामी त्याच दिवशी गणेशाच्या घरी येतात गणेशसुद्धा तातडीने येतो आणि स्वामी चरणी नतमस्तक होतो स्वामी ताडकन तिथून उठतात आणि परततात गणेशनी विचारल्यावर ते म्हणतात तुझ्याकडे आम्हाला विटाळ होतो बाळप्पा गणेशाला स्वामींची इशारा भाविनीचा त्याग कर असं आहे सांगतात तरीही गणेश हे मान्य करायला तयार नसतो शेवटी गणेशची आई त्याला घराबाहेर काढते गणेश सरळ सुगंधाकडे जातो तिथे सरकारी शिपाई घेऊन सांगतो की सरकारने त्याच्यावर अफरातफरीची आळ घालून बडथर्प केलं होतं इतकंच नाही त्याची सर्व मालमत्ता आणि संपत्ती पण जप्त केली आहे हे सर्व ऐकल्यावर सुगंधाचं खरं रूप समोर येतं ती गणेशाला नाही नाही बोलते। ती बोलते आणि गरीब झाल्यामुळे त्याची विटंबना करते शेवटी गणेशला तिच्या वाड्यातून हकलण्यात येतं गणेश घरी परततो तिथे परतून तो घरच्याशी क्षमा मागतो तिथे त्याला कळतं की शिपाई जे म्हणाला तसं काहीही झालं नाही गणेशची आई म्हणते अरे तुझ्या डोळ्यावर आलेलं झापड काढण्यासाठीच हा ही स्वामींनी लीला केली आहे तू त्या भाविनीच्या खोट्या प्रेमामुळे आप्तजणांना विसरला होता आपलं कर्तव्य विसरला होता सर्व लोक स्वामींकडे जातात स्वामी म्हणतात अरे मोहापासून सावध राहिलं पाहिजे मोह हा मोक्षाच्या वाटचालीत फार मोठी बाधा आहे त्याच्या आहारी गेलो तर आधीपर्यंत निश्चित असतं श्री स्वामी समर्थ हा होता आज कथेचा पाचवा भाग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ